जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. मराठा समाजाच्या मागण्या पुन्हा घेऊन पुढे ते आलेले आहेत की सरकारने जो शब्द जरांगे पाटलांना दिला होता त्याची अंमलबजावणी करावी अशी त्यांची मागणी आहे. आणि ही मागणी सुरू असताना आता मनोज जरांगे पाटील हे आता पूर्वीसारखे मराठा समाजाचे प्रभावी नेते उरलेले नाहीत किंवा त्यांच्या पाठीमागं मराठा समाज नाही किंवा मनोज जरांगे पाटील यांचे कोणीतरी एक आका होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज जरांगे पाटील आपली हे आंदोलन चालवित होते, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि शरद पवारांच्याकडं संशयाची सुई लोकांची अधिक जाते की शरद पवारांच्या इशाऱ्यावर, त्यांच्या सांगण्यावर मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं आंदोलन चालवत होते असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. आज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची काय अवस्था आहे? शरद पवार खरंच मनोज जरांगे पाटील यांचे आका आहेत का, का मनोज जरांगे पाटील यांना चालवता दुसराच कोणीतरी आहे? या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Antarwali सराटीमध्ये पुन्हा माणसांचा ओघ सुरू झालेला आहे. दादा उपोषणाला बसलेले आहेत. दादांनी घोषित केलंच होतं की निवडणुकीनंतर सुद्धा मी अशा पद्धतीचं उपोषण करेल आणि निवडणुकीच्या अगोदरची दादांची उपोषण आहे, त्याला महाराष्ट्रातून मिळणारा प्रतिसाद आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये बसलेलं आहे तेव्हाच दादांचं उपोषण, यामध्ये जमीन आसमानचा बदल आपल्याला दिसतो आहे. पूर्वी दादा उपोषण करणार या एका घोषणेवर संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज अगदी खळबळून जागा होत होता आणि अंतरवली सराटीच्या दिशेने चालत होता. आज अशी परिस्थिती नक्की उरलेली नाही. मराठा समाजाची सगळी मंडळी किंवा मराठा समाजाचे लोक मनोज जरांगे पाटलांच्या मागणीचं समर्थन करतात की त्यांचं बरोबर आहे, सरकारने या मागण्या मान्य केल्या पाहिजेत असं म्हणतात. परंतु प्रत्यक्ष आंदोलन स्थळावर जाणे, दादांच्या सोबत उपोषणाला बसणे किंवा ज्या पद्धतीनं पूर्वी गावोगावी आंदोलन उभं केली होती, प्रत्येक तहसीलच्या समोर पेंडाल होते, गावात पुढाऱ्यांना गावबंदी होती, जिकडे पाहावे तिकडे एक मराठा लाख मराठाच्या घोषणा होत्या. आता या अशा आहेत का? आणि नसतील तर का नाहीत? तेच राज्य, तोच नेता आणि तेच मराठे महाराष्ट्रात आहेत. तरी सुद्धा या विधानसभेच्या अगोदरच्या जुन्या या आंदोलनाच्या गोष्टी किंवा या आंदोलनाची धग आता आपल्याला दिसत नाही. ही धग आता संपलेली आहे. कारण राजकारणामध्ये एखाद्या गोष्टीचा राजकीय फायदा तोटा किती होतो यावर त्या गोष्टीचं मोल आणि महत्त्व ठरलेलं असतं. मराठा समाज महाराष्ट्रात मोठा चमत्कार करेल किंवा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली ते भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सत्तेहून खाली खेचेल, अशा प्रकारचा जो एक लोकांचा समज होता तो पूर्णपणे आता नाकाम ठरलेला आहे किंवा भ्रमाचा भोपळा फुटला असं म्हणतो ना आपण, असं काहीसं घडलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये सरकार उलथवून टाकण्याची उर्मी किंवा तेवढी ताकद असताना सुद्धा मराठा समाजाने ते केलं नाही, कारण मराठा समाज हा सुद्धा सत्तेचा लाभार्थी समाज आहे किंवा लाभार्थी मराठ्यांची संख्या किंवा लाभार्थी मराठ्यांची ताकद ही गरजवंत मराठ्यांपेक्षा अधिक प्रभावी ठरली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे. मनोज जरांगे पाटलांची भूमिका निवडणुकीच्या काळामध्ये अत्यंत चुकीची राहिली. त्यांना काय आपण राजकीय भूमिका घ्यावी, कशा पद्धतीनं आपलं नियोजन असावं, कशा पद्धतीनं आपला संदेश समाजापर्यंत पोहोचवावा, या संदर्भात जे राजकीय कौशल्य असायला हवं होतं ते नक्कीच त्यांच्याकडे नव्हतं. कधी ते निवडणुका लढवण्याची भाषा करायचे, कधी ते सर्वांना एकत्र घेऊन निवडणुका लढवू म्हणायचे, कधी ते सर्व जाती धर्माला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणायचे, कधी ते कोणाला पाडायचं ती पाडा म्हणायचे, कधी ते कोणाला निवडून आणायचं ती आणा म्हणायचे. असं वाटेल ते त्यांना जे जे काही वाटेल तशा पद्धतीने ते स्टेटमेंट करत राहिले. आणि जेव्हा प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आला किंवा प्रत्यक्ष मतदान समोर येऊन उभा टाकलं तेव्हा महाराष्ट्रातल्या तमाम गरजवंत मराठ्यांनी लाभधारक मराठ्यांच्या पाठीमागं आपली शक्ती उभी केली आणि devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळं आता एक महाराष्ट्रातला एक प्रचंड मोठा समुदाय, मराठा समुदाय, प्रमुख समुदाय, हा समुदाय जर सरकारचं काही बिघडवू शकत नसेल तर बाकी आता इतर समुदायाचे जे अल्पसंख्याक आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामुळं सरकारचं काही बिघडल अशी परिस्थिती भविष्यामध्ये राहणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची दखलपात्र गोष्ट या निवडणुकीमध्ये घडलेली आहे. सांगितलं जायचं निवडणुकीच्या अगोदर की शरद पवारांच्या सांगण्यावरून मनोज जरांगे पाटील अशी भूमिका घेतात किंवा शरद पवारांच्या सांगण्यावरून ते आंदोलन चालवतात. मित्रांनो, खरंच जर शरद पवार मनोज जरांगे पाटलांचे आका असते, मार्गदर्शक असते, आधारस्तंभ असते, आश्रयदाते असते, नेते असते, तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची आजची जी अवस्था आहे ही अवस्था नक्की झाली नसती किंवा निवडणुकीच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जी धरसोड भूमिका घेतली ही भूमिका शरद पवारांनी मनोज जरांगे पाटील यांना कधीच घेऊ दिली नसती. मनोज जरांगे पाटील यांना आणि संपूर्ण सकल मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून शरद पवारांनी महायुतीच्या विरोधामध्ये एक मोठा मोर्चा उघडला असता किंवा एक महायुतीचा पराभव करण्यासाठी एक रणनीती तय केली असती आणि मराठा जो की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मजबूतीनं महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येमध्ये उभा होता, हा मराठा दुसरीकडे शरद पवारांची रणनीती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी या सगळ्यांच्या एकत्रीकरणातून महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं असतं जर शरद पवार हे मनोज जरांगे पाटलांचे मार्गदर्शक असते तर. परंतु मनोज जरांगे पाटलांचे मार्गदर्शक शरद पवार नसावेत किंवा नव्हतेच याची खात्री निवडणुकीच्या नंतर पटलेली आहे. शरद पवारांपेक्षा सुद्धा eknathshinde यांचा स्नेह मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर अधिक होता असं बोललं जातं किंवा आजही त्यावर चर्चा होत असते. मनोज जरांगे पाटलांचा स्नेह शरद पवाराबरोबर का eknathshinde बरोबर हा विषय महत्त्वाचा नाही. राज्यात सरकार स्थापन झाले, पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, परंतु त्या उपोषणामध्ये तोच व्यक्ती, तीच जागा, तेच गाव, तेच प्रश्न असले तरी सुद्धा आता निवडणुकीच्या अगोदरचा या आंदोलनासंदर्भातला लोकांच्या मनामध्ये असलेला जो कळवळा होता, लोकांच्या मनामध्ये असलेली जी सहानुभूती होती, लोकांच्या मनामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होण्याच्या संदर्भामध्ये जी तळमळ होती, या सगळ्या गोष्टी मात्र आता संपुष्टात आलेल्या आहेत. मराठा नेते, मराठा समाजाचे नेते सुद्धा टीव्हीवर मनोज जरांगे पाटलांचं काय चाललंय हे पाहतात, जे की एकेकाळी ते रस्त्यावर होते, आंदोलनात होते आणि आज जर आपण त्यांच्याशी बोललो की दादा पुन्हा उपोषणाला बसलेत, तर त्यांची प्रतिक्रिया जी ऐकायला मिळते ती प्रतिक्रिया ऐकून आपल्याला असं वाटतं की दादाची टायमिंग पुन्हा चुकलेली आहे. आता उपोषण करण्याची किंवा पुन्हा एकदा या सरकारच्या समोर अशा पद्धतीनं आपल्या मागण्या ठेवण्याची आवश्यकता आजच्या काळामध्ये, टायमिंगचा प्रश्न आहे, आजच्या काळामध्ये ठेवायला नको होती. ज्या काळामध्ये जे प्रकरण लावून धरणं आवश्यक होतं त्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांनी मोठी चूक केलेली आहे. ते वाशीवरून परत ज्या दिवशी आले त्याच दिवशी खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या या आंदोलनाला दृष्ट लागलेली आहे आणि जे प्रश्न सुटणं आवश्यक होतं ते आता पूर्णपणे बासनात पडलेले आहेत. ते पुन्हा प्रश्न सुटण्यासाठी फार मोठा वेळ आता आपल्याला भविष्यामध्ये घ्यावा लागणार आहे. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट करताना राजकीय टायमिंग साधता आली पाहिजे. मनोज जरांगे पाटील दुर्दैवानं राजकीय नाहीत. त्यांची मोकळ्या मनाचा तो समाजासाठी आपला जीव द्यायला तयार असलेला कार्यकर्ता आहे, ही गोष्ट मान्य आहे. परंतु राजकारणाबरोबर आपला संबंध आहे, राजकीय सत्तेबरोबर आपला संबंध आहे, राज्याच्या सरकारबरोबर आपला संबंध आहे. देवेंद्र फडणवीसांसारखे अत्यंत धूर्त, हुशार आणि विद्वत प्रचूर मुख्यमंत्र्याबरोबर आपला संघर्ष सुरू आहे म्हणताना आपण सुद्धा तितकंच सतर्क असायला पाहिजे आणि तेवढीच राजकीय जाण असणारी माणसं आपल्या जवळ आपण बाळगायला पाहिजे, त्यांचा सल्ला ऐकायला सुद्धा पाहिजे. दुर्दैवानं मनोज जरांगे पाटलांनी असं काही मागच्या काळामध्ये केलं नाही, म्हणून आता मराठा समाजाचं जे आंदोलन सध्या सुरू झालेलं आहे, दादांचं जे उपोषण सुरू झालेलं आहे, दादांच्या उपोषणाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा, गरजवंत मराठा समाजाचा, दोन मराठा समाज महाराष्ट्रामध्ये आहेत हे तर आता क्लिअर झालेलं आहे. एक लाभार्थी मराठा समाजांची एक मोठी लॉबी महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांना आरक्षणाचं काहीही देणं घेणं नाही हेही आपल्याला कळलेलं आहे. आणि दुसरा गरीब बिचारा कुणबी किंवा गरजवंत मराठा आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी सरकारनं कराव्यात असं वाटतं. परंतु आता गरिबांचे हात सध्या एवढे नाजूक झालेले आहेत की त्या हाताला पुन्हा मजबूती येणं सध्याच्या काळामध्ये तर अशक्यप्राय झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपला प्रश्न आता लावून धरण्यासाठी आपल्या शरीराला वेठीस धरू नये किंवा पुन्हा उपोषण त्यांनी करू नये. त्यांची प्रकृती आता पूर्वीसारखी उपोषण करण्याची राहिलेली नाही. अधिक काळ जर आपण उपोषण करण्याचा प्रयत्न केला, अन्नत्याग करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या प्रकृतीला धोका होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. आपलं आंदोलन रास्त आहे, आपली मागणी रास्त आहे, परंतु ही मागणी आता पुढे रेटण्यासाठी एका विशिष्ट टायमिंगची आवश्यकता आहे. त्या वेळेपर्यंत मात्र दादांना वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत हे जे सगळे उपोषण सध्या त्यांनी सुरू केलंय हे त्यांनी मागं घ्यावं, त्यापासून दूर राहावं, आपल्या प्रकृतीची काळजी करावी, अशीही आता महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.